Like, comment, and subscribe. Subscribe for more content.
आदिवासी आपण मूल निवासी.
हे आदिवासी आपण भारतवासी.
जंगलवासी मूल निवासी, जंगल रखवाला आपण आदिवासी रे.
सीनामा हिम्मत, बाजूमा ताकद, छाती ठोकीने लढ्या आपण आदिवासी रे.
फुल न कीमत, शरण हिम्मत, पाय ठोकीने लोळ्या आपण आदिवासी रे.
अपना आदिवासी रे.
अपनी नस नसमा बहेर खून टंट्या मामाने.
अपना दिल दिमाग मा चाल रे विचार बिरसा मुंडानो.
अपनी नस नसमा बहेर खून टंट्या मामाने.
अपना दिल दिमाग मा चाल रे विचार बिरसा मुंडानो.
संगठन होय की समाज होई रे, आदिवासी नारी लढाई लढे रे.
हे धरती ने आखा आदिवासी एक समान.
हे चालो आखा में बीन आपण करजे उलगुलान, हे हे करजे उलगुलान.
सीनामा हिम्मत, बाजूमा ताकद, खाजा बाबाने पुऱ्या आपण आदिवासी रे.
फुल न कीमत, शरण हिम्मत, पाय ठुकीने लोळ्या आपण आदिवासी रे.
अपना आदिवासी रे.
जर आमच्यापर्यंत पोहोचले तर आम्ही पण डगमगणार नाही, आम्ही कोणाच्या बोलण्यात येणार नाही किंवा कोणी आपले कान भरले तरी आम्ही आमचे कान पक्के ठेवू. तर विद्रोही मात्र कधीही तुम्ही निम्म्या रात्री फोन करा तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद.
जय विद्रोही, जय आदिवासी. मला काही जास्त बोलता येत नाही, पण आमच्या इथं घडलेला प्रसंग मी दोन मिनिटात तुम्हाला सांगणार आहे. आमच्या इथं नोटिसा आले, कमीत कमी सतरा ते अठरा घरं आहे आणि त्यांना नोटिसा आल्या. नोटिसा आल्यानंतर सगळेजण घाबरले. घाबरले म्हणजे आज तीन तीन पिढ्या झाले त्या जागेवर ते राहतात. पण आज नोटीस आल्यानंतर त्यांनी सांगितलं दहा दिवसात हे घरं काढून घ्यायचे आणि तुम्ही कुठेही जायचं. सगळे लोक घाबरले खूप की जायचं कुठं गाव सोडून. तर त्याच्यानंतर विनू भाऊ बसलेले इथं, हा हे यांनी तर यांचे कोणीतरी जोडीदार आहे, हे गाण्यांचं त्याचा कार्यक्रम करतात जागरणाचं.
जागरणाचा.
तर ते जोडीदार यांच्या घरी चहा प्यायला आले संध्याकाळी, म्हणजे हे कार्यक्रमाला जाणार होते म्हणून चहा प्यायला आले. तर हे काय म्हणले असं चेष्टा मस्करीमध्ये, भाऊ आजचे दिवस तुम्ही चहा पिऊन घ्या, इथून पुढे तुम्हाला आमच्या घरी चहा मिळणार नाही. म्हणे काय झालं का बरं? नाही म्हणे आम्हाला नोटीस आलेलं आहे, आता घर उठवायचे, आता पाहू कुठंतरी जागा भेटली तर तिथं जाऊ. तर म्हणे दाखव बरं नोटीस कशी आहे काय. मग ते भाऊंनी नोटीस घेतली, पाहिली, वाचली आणि विद्रोही ग्रुपला ती टाकली. टाकल्यानंतर रात्री दीड वाजता यांच्याकडं ही नोटीस पोहोचली. पोहोचल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी तत्काल दादा लगेच हजर झाले. हे पूर्ण ग्रुप दादा यांचे खूप खूप आभार मानतो आम्ही की हे बोलणं झालं. यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, तुम्ही एकजूट राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही घाबरू नका. तर आम्ही सगळे तिथं हा म्हणलो. आमचे जेवढे बी बांधव आहे तिथं जेवढे बी लोक होते सगळे बाया माणसं सगळे यांना हा म्हणले. हा म्हणल्यानंतर हे निघून गेले सांगून. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ते बाया कोणाचे तरी इथं कांदे काढायला गेले. तर ते तर कांदे काढता काढता शेतकरी बोलला त्यांना की तुम्ही कोणतीही संघटना त्याच्या मागं जाताय आज, ती कुठली आहे संघटना बाहेरची, इथं जवळ आहे का नाही. एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कोणी दुसरं चार लोक तुम्हाला सांगतील तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, हे करा. बरं आम्ही त्या लोकांना मग ताईंना फोन केला, आम्ही नंदिनी ताईंना त्यांना सांगितलं असं असं कोणी कुठेही फुटू नका, कोणी कोणाचं ऐकू नका, खरंच हे तुमच्यासाठी करताय आणि हे मान्य केलं पाहिजे आपण. तर दोन शब्द बोलून
जय आदिवासी, जय विद्रोही.
आवाज येतो?
मी चंद्रकला मॅडम, मुकणीची सिन्नर तालुक्याची महिला अध्यक्ष.
हा
आमच्या गावामध्ये लय प्रश्न होते, पण आमचा प्रश्न सगळ्या दादांमुळं मिटला, त्याच्यामुळे मी दादांचे आभार मानते.
नमस्कार. जय आदिवासी.
माझ्या अगोदर कोण काय बोललंय मला काय माहिती नाही, परंतु आज या भेंडाळी गावामध्ये मला वाटतं आपला दुसरा तिसरा वेळ आहे ना, दुसरा. त्यावेळेस आम्ही पहिल्यांदी इथं आलो होतो, त्यावेळेस हे झालं, काही झाड होतं. आणि आता आम्ही सकाळी आलो बघितलं तर इथं मला ओळखू आहे ना आपण त्याच वस्तीत आलो.
मला ओळखू येईल. म्हटलं हीच ती वस्ती का दुसऱ्या वस्तीवर आले?
एवढे सुंदर घर बांधलेले आहेत. आणि या गावात येण्याचा पहिला प्रसंगच असा आला का इथं संघर्ष सुरू होता आणि त्या संघर्षात आलो होतो आम्ही. तर राहायलाच बंदी होती, आपल्या लोकांना इथं राहू दिलं जात नव्हतं. परंतु विद्रोही आदिवासी महासंघ म्हणजे मी एकटा नव्हे, ही बसलेली संपूर्ण टीम आणि या भेंडाळी गावचे जे काही मनाने पक्के असे आपले आदिवासी बांधव, त्यांच्यामुळे हे सगळं बसलेलं आहे. एकदा उपस्थित माझ्या टीमचे सर्व माता भगिनी, पक्षाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ, त्यात निफाड तालुक्यातून आलेल्या माझ्या सर्व आदिवासी बंधू आणि भगिनींचे मी एकदा मनापासून आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी सर्वांनी जमला. आता भाषण ऐकायची पद्धत सवय सगळ्याच लोकांना झालेलीच आहे नाही का? बिलाच्या नेत्यांचे भाषण लय ऐकले आपण.
आमचे आम्ही मस्त ऐकेले बा, दोन वर्ष ऐकेले.
हा, बरं आपले फार कान फुटले असं ना असे भाषण येईल. ते बिलाचं भाषण म्हणजे ते बिलाच्या पुढऱ्याचं भाषण म्हणजे का असं तसं थोडं केले. माझे सगळे शिलेदार या सगळ्यांनी मोठं केलेलं आहे मला, स्वतःहून काही मोठा झालेलो नाही. आता मी तुम्ही सांगा, मी त्या बिलाच्या पुढं आणि भाषण करू का माझं करू?
तुम्हाला इथे करा, आम्ही
हा माझं करतो, कारण ते बाकीच्या पुढऱ्यांचं भाषण मी ऐकेले, सांगत मी ऐकेल नाही का.
ओरिजिनल.
आम्ही ऐकेले.
ते भाषण करता करता आपले पुढारी म्हणतच असं नाही का, वाकडा तिकड वाकडे तिकडे बाबळ त्याला हिरवा हिरवा पाला नाही का, ऐकेले पुढे ऐकेलंच असेल शंभर टक्के. वाकडे तिकडे बाबळ त्याला हिरवा हिरवा पाला, तुकाराम पाटील मेला म्हणून सखाराम पाटील केला, अख्खे विल टाळ्या वाजून आणि त्यांनी नवराच आपल्या आईला करून दिला, तरी आपण सगळे खुश. हे भाषण ऐकलेले याच्या अगोदर आपण त्यांच्यात नेत्याचं भाषण येते
मग आहे.
भरपूर वेळा ऐकलं असेल.
तिकडं असलं तिकडं गेलं आम्ही दोन वर्ष.
इथं गेली भारताला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष पूर्ण, बहात्तर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेली. आणि या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपल्या आदिवासींची हक्काची अस्तित्वाची लढाई सुरू आहे. ती म्हणजे आपण जी जागा राहतो त्या जागेवर सुद्धा आपल्याला हक्कानं राहू दिलं जातं.
बाकीचा विकास, बाकीची अधोगती, बाकीचा जे काही प्रगती होणार ती अजून आपल्यापासून केस कोस लांब, काही किलोमीटर लांब आहे, तिचा आपल्यापर्यंत वारं सुद्धा आलेलं नाही अजूनपर्यंत विकासाचं. आज आपली लढाई, मी संघटन सुरू केलं होतं. संघटन सुरू करताना मी विचार केला होता का वेगळ्या पद्धतीने लढाई सुरू करायची, परंतु ज्यावेळेस लढाई सुरू करायचा विचार केला तर मला असं वाटायचं हे पुढारी, ही संघटना, हा पक्ष, हा नेता याच्या पलीकडे जाऊन काहीतरी वेगळी लढाई लढायची, जमिनींची लढाई लढायची, विकासातून आपल्या लोकांना प्रवाहातून पुढं कसं नेता येईल ही लढाई लढायची. परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष लढाईत उतरलो त्यावेळेस सगळ्यात पहिला वाद सुरू झाला आणि सगळ्यात पहिला वाद आला आपल्याकडे, आमच्याकडे रेशन कार्डच नाही भेटलं. मी म्हणलं सत्तर वर्षात आपल्या बिलांक रेशन कार्ड का नाही? मग आम्ही म्हणलो काय अडचण नाही, आपण कागदपत्र करू. तर एक नेता मला म्हणे, हा म्हणजे कागदपत्र करून कुठं रेशन कार्ड भेटत का, मोर्चा काढावा लागेल म्हणे. मी म्हणलो रे, रेशन कार्ड साठी मोर्चा काढून काय होणार? मला तेव्हा अक्कल नव्हती असं समजा नाही. मी म्हणलो हा म्हणते आज बरोबर असं रेशन कार्ड काढलं तर दीडशे दोनशे हजार खर्च येत असं ना. मोर्चा काढायला साडेचार लाख लागले. मोर्चाला पैसे घालण्यापेक्षा धान्य आणून पोरांना घातलं असं ते परवडलं असतं. साडेचार हजाराचं धान्य काढायला प्रत्येकाकडून पाचशे पाचशे हजार हजार घेतले पैसे. मग एक मोर्चा काढला नाशिक आणि मग त्या मोर्चात सांगितलं आम्ही फार वाईट अवस्था आलो, खायचे प्यायचे वांदे झाले, मराय आलो होता. त्या लॉकडाऊनच्या काळात आपले खायचे वांदे झाले, याचा अर्थ आपला विकास कुठे गेला मग?
कोणीच विचारलं नाही, कोणीच विचारलं नाही काय.
बरोबर, त्याला कारण आहे तसं आहे बरं का. आता समजा दिलीप बर्डे इथं आला, ही विद्रोहीची टीम इथं आली ना, तुम्ही कधी यांना विचारलं तुम्ही शहाणे केडे? आणि विचारलं का घातला मंडप फुले, विचारलं की याच्यात शहाणं कोण आहे? तुम्हाला ती गोष्ट सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात. भेंडाळी गाव आहे, भेंडाळी. आमच्यासारखे दोन चार पुढारी आले अर्धवट डोक्याचे आणि त्यांनी मोकार भाषण केली इथं. आता भाषण केल्यावर मग बिल हुशार राहते आपले नाही का, पटकन कोंबड्या कापल्या त्यांना रातभर. म्हणजे आजच्या दिवस साहेब थांबून जा. साहेब म्हणले आपल्या घरी आपल्याला लवकर कोणी वाढीत नाही का जाऊ. साहेब रातच्या रात मुक्कामाला थांबले, कोंबड्या खाल्या आणि बिलांना पार नको नको ते आश्वासन देऊन टाकले ना, पण कळत नव्हतं ना करायचं काय. आणि मग त्यांना एक साहेब म्हणला, बा एक काम करा, उद्या मुंबईला या म्हणे, सगळं काही विकास तुम्हाला समजून सांगतो म्हणे. त्यांना रातभर झोप नाही आली, मुंबई जायचं.
हा.
पहाटे उठले आणि गेले मुंबईला. आता मुंबईला गेल्यावर तो राहतो आता पंधरा सोळा मजल्यावर, ज्यांनी यांना बोलावलं होतं. ती खाली उभी राहिली, वर जायचं कुठून? हुशार पुढारी बर का, लिफ्ट राहते यांच्या बाप जन्मी यांना माहिती नाही. ते पायऱ्यांनी चढत वर गेले, पार धापा टाकल्या, पार यांना घाम निघाला वर, पाय धुवून घ्या म्हणते. ते म्हणे खेळायला जीव हात पाय धुवायचे, पण आता एअर कुठून एवढ्या वर कोण एअर खंदेल ते गप्प बसून राहिले, म्हणजे काय बोलायचं नाही आता. ते म्हणे अहो दादा घ्या ना हात पाय धुवून. दादा एकमेकाक पाहते, ते म्हणे पाणी कुठे बनेल? यांना सवय फक्त इकडे एरी बोर हापशी हापणायची, यांना काय माहित नाही वर काय सिस्टम. मग ते म्हणले या बाई इकडं जा या खोलीत. तिकडे गेल्यावर यांना ते बरे दोन चार नळ होती, वरून शावरचं याचे त्याचे कॉक होती सेपरेट सेपरेट. तिला म्हणे पाणी येतंय कुठून बुवा? यांना नळही चालू आहे ना, त्यांनी येऊन नळ चालू करून दिले यांना. नळ बी चालू झाले, हातपाय धुले. पहिलं म्हणलं आपल्या घरी पाणी येत नाही, इकडं सोळा मजल्यावर पाणी आलंय. हे म्हणले त्या नळातच पावर. बरं त्यांना यांना मुक्कामी राहायला सांगितलं, पण या दोघांना झोपत नाही. ते जेव्हा हातपाय धुवून बाहेर आले ना झोपत नाही यांना. याला झोपू दिलं, हे उठले निम्या रात्री, ते दोन्ही नळ पार वाकडे तिकडे करून मोडले आणि पिशवीत घातले डायरेक्ट गावात भेंडाळीत. आता भेंडाळीत होतच टँकर चालू, बायांना कटाळा येलच होता डोक्यावर अंडे व्हायचे. ते आले न स्वतःच्या भीतीत नळ ठोकून टाकले आणि माईक लावून सांगितलं, आपल्या इथं नळाला पाणी आहे, सगळ्यांनी अंडे भांडे आणा. ज्या बायाने दोन दोन किलोमीटर वरून हांडे डोक्यावर आणले होते त्यांनी वतून दिले आणि आले लागले नंबराला. ते म्हणले अख्खं गाव एकत्र आल्याशिवाय नळ चालू करायचं नाही. अख्खं गाव नंबर लावून उभं राहिलं. नळ चालू केला, याच्या नळाला पाणी नाही. ते म्हणे काय झालं काय बा? नाही म्हणे तुझा चालू करून त्याचा फिरून पाहिला, दोघांच्या नळाला पाणी नाही. त्याला म्हणते मुंबईत तर येत होतं, इकडं काय झालं म्हणे नळाला? पण त्या येड्यांना एवढं माहित नव्हतं का नळ नळाला पाणी येण्यासाठी पहिली विहीर बोर काहीतरी घ्यावा लागतो, त्याला पाईपलाईन करून त्याला मोटर बसवायला लागते, त्याला लाईट लागते, मग त्याला बटन चालू केलं पाणी येतं. अशा पुढारे आपल्या जन्माला येले. यांनी फक्त कोरडे नळ उचलून आणून ठोकले तर ते आपण त्यांच्या नादी लागून अख्ख्या दिवसभर पंच्याहत्तर वर्ष उन्हात उभे, पाणी कधी येईल?
आपण कोरडे झाले. काय दिलं कोरडे झाले.
आणि या अशा लोकांच्या जर आपण इतक्या वर्ष नादी लागलोय म्हणून आज आपल्याला कशाचे वांदे, राहत्या जाग्यांची सुद्धा वांदे झाले. विकास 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 करायच्या गोष्टी झाल्या. आज कोणाला विकासाची कोणती गोष्ट मिळाली?
कोणालाच नाही.
हजारो लाखो कोटी रुपये खर्च होतोय याच्यावरती.
सर.
कशावरती? आपल्या आदिवासींवरती, आपल्या विकासासाठी. फार आपल्या जन्माला आल्यापासून तर मृत्यू होईपर्यंत पैसा आहे फुकाटचा. म्हणजे तुमच्या मुला मुलीचं लग्न केलं तरी पन्नास लाख रुपये,
निधी येतो वरून, तरी पैसा येतो वरून, निधी येतो.
बरोबर?
हम्म.
तुम कोणाला माहिती? आपल्या घरा घरादारांना जर जागा नसेल तर सेपरेट जागा दिली जाते. विरोध कुठून होतो?
गाव.
स्थानिक विरोध होतो ना.
हम्म. गाव.
सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये जर इतके हे होऊन सुद्धा आपण एवढंच इथं भांडण चालू आहे, राहायची जागा नाही, घरकुल नाही,
हेच बोल.
हेच चालू आहे ना.
हेच चालू आहे.
प्रगती कधी होणार मग? म्हणजे आता आमच्या इथं भोकणीच्या ताईंच्या बसेल किती विरोध होता तुम्हालाच.
नाही आता.
म्हणजे आम्ही इथं आलो तेव्हा तर फार इकडे उन्हात अनात पोलीस जेवत होते,
उन्हातच होते ना, उन्हातच होते होते.
बसा, ऊन आलंय.
बरोबर आहे की नाही?
इकडे या, इकडे मध्ये.
त्यातूनही त्यांना बाजूला केलं उतारे मिळून सुद्धा.
नाही अजून नाही. आपण तहसीलला नोंदवल्याशिवाय ते करणार नाही ना.
परंतु या भेंडाळे गाव आहे, या गावाला आम्ही पहिला शब्द दिला होता तो पूर्ण केलाय. दुसराही शब्द देतो का, या आचारसंहिता वगैरे संपली का इथं स्वतःचे तुमच्या हक्काचे घरकुल सुद्धा इथे लाईन शिरच उभे करून दिले. प्रश्न राहिला त्या रवळसवाल्यांकडे गेलो होतो आम्ही, ते तर आम्हाला त्या चंद्रकला मॅडमने टाकलं ते.
हा, ते करवळचे दादा.
नंतर आम्ही फोन झाला रात्री, तर मला दीड वाजता मॅडमने टाकून दिलं रवळस गावात जायचंय म्हणून.
हा,
तेच सांगितलं मी त्यांना की दादा लगेच सकाळी दुसऱ्या दिवशी हजर झाले.
आणि सकाळी आम्ही तिथं पोहोचलो, हा तुम्हाला भेटलो.
भेटले ते मला
तर त्या गावात ज्यावेळेस पोहोचलो तिथं ग्रामसेवक ग्रामसेवक बाईलाच फोन लावला होता. तिला फोन लावला तर ती डायरेक्ट बोलली, मी माझ्या सैनिक त्यांना नोटीस दिलेली नाही, माझा काही संबंध येत नाही याच्याशी, तुम्ही आता सरपंचाशी बोला.
आम्ही काढून घेतले.
सरपंचाशी बोलल्या, सरपंच म्हटलं नाही नाही तसं नाही झालंय, नोटीस दिलाय, पण मी त्याला ज्यावेळेस कायद्यात बोललो का ते अशी अशी पद्धत आहे, म्हणजे मला नाही माहिती, एक काम करा आता तुम्हीच इकडे या, आपण मीटिंग घेऊन मग काय विषय तो समजून घेऊ. म्हणजे ज्यावेळेस आपल्या समाजाला फक्त एकच म्हणून हिनवलं का जातं माहिती, कारण त्यांना माहिती आहे यांच्याकडे पैसा पाणी नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे संघटन नाही,
दुसरी गोष्ट हे लढायला घाबरतात, एकी नाही.
संघटन.
दुसरी गोष्ट हे ज्यांच्या भरोशावर म्हणजे ज्या पुढाऱ्यांच्या भरोशावर हे उड्या मारित त्यांना दहा पाच हजार आम्ही सहज गुंडाळून टाकू. पण त्यांना हे माहित नाही का जे आम्हाला विकत घ्यायचा विचार करतील रातोरात त्याची प्रॉपर्टी विकत घेऊन टाकू.
आम्हाला. आम्हाला.
आम्ही बी नाही केला तेव्हा मी पण नाही करीत तेवढा संघर्ष. मी येईपर्यंत पोलीस जाम केलते त्यांनी. म्हणजे त्यांच्या शरीरयष्टी पाहिल्या वाटत नाही त्या पोलिसांपुढे जात, आणि माझ्या शरीरयष्टी पाहिल्या वाटत पोलीस घाबरतील, पण माझ्यापेक्षा पोलीस त्यांना जास्त घाबरत होते. मग त्यांनी कोणत्या जर वाढणार नाही म्हणला तो शब्द मला ऐकायलाच आला नव्हता बाबा. तो ऐकायला आला असत मी सांगितलं असतं की हे इथं संघर्ष लक्षात घ्या का अनेक संघटना फक्त बोलल्यात गेल्यात, पक्ष आलेत बोललेत गेलेत. आपल्याला आजपर्यंत रेशन कार्ड मिळालं नाही, दारिद्र्य रेषेचा काही फायदा झाला नाही. तर मला एक कळत नाही, मोठचे मोठ मोठाले लाख लाख लोकांची गाडीत आणि दारिद्र्य रेषेत घ्या म्हणजे
बरं का दादा, आता मी आठ दिवस झाले आज
दारिद्र्य रेषेत घ्यायचं म्हणजे काय माहिती का, आम्ही जगायच्या लायकीचे कस काय म्हण दारिद्र्य रेषा. इकडं आम्हाला मागणी काय माहिती, दोन रुपये किलोचे गहू दे. अमेरिकेत डुकरं खात्यात त्या.
इकडं आम्हाला पाटील आहे म्हणा.
हा, अमेरिकेत डुकरं आणि इकडं बिल, पण डुकरांमध्ये बिलांमध्ये फरक काय बा? फक्त ते ढवळे डुकरं खात्यात, इकडं काळे डुकरं खात्यात, एवढाच फरक आहे ना. अरे संघर्ष काय पाहिजे आपल्याला, हक्क काय पाहिजे? हक्क संविधानाने संविधान सगळ्यांना समान हक्क दिलाय ना. जर तिकडं आमदाराचं पोट पस्तीस रुपये छत्तीस चाळीस रुपये किलो, त्या गावांचा काही विषय असेल जागा नाव करण्याचा, गावात काही वाद, तुम्हाला अडी अडचणी सांगा, आपण
आम्हाला काय पा पाणी येऊन देते नाही टँकर.
ते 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 होणार, ते ते आमची जबाबदारी.
नाही नाही, टँकर जाऊ दे आता एवढं.
ते आणून देतो आम्ही टँकर बिंकर तुम्हाला.
त्याच्याकडे आहो ना इथं अजून बाकी कमी द्या इथं.
त्यामुळं तुम्ही थोडस जे काही अडी अडचणी आहेत ते आमच्या टीमला कळवा, आपण त्या सक्षमपणे, म्हणजे असा कोणता प्रश्न नाही का ज्याचं उत्तर आपल्याकडे नाही. तुम्ही असं नका समजू का ते हे गाव आणि ते गाव. मला आता गावात घुसलो तरी आम्हाला वेगळंच ऐकायला आलं होतं, पण त्यांना म्हणलं एकदा आमच्यावर हात टाकून पाहू द्या कोणाला तरी, कारण त्यांना वाटत असेल नाही का हे फक्त बोलणारे नेते, आम्ही एकदा रागात आल्यावर मग अख्खं गाव उलट पालट करून आणून निघून जाऊ. ते मग आम्ही दोन्ही तर्फा चालणारे माणसं आहे, एवढं काही त्यांनी हे नाही. गावात घुसल्याच मला आत्ता कळालं होतं तुमची गाडी थोडी बाजूला लावा, माणसे मारायला येणार आहे, ते वीस वीस गुंठे कामी विकून तुमचं पुरं करू करतील. म्हणलं आम्ही या रामभाऊला सहा कोटी रुपयाला विकून टाकू. हे मी एक दिवस आपली सगळ्यांशी निवांत बैठक होईल त्यावेळेस मी माझ्या मी जे माझ्या स्वरूपाचं भाषण करतो ते करीन. आज ते माझ्या डोक्यात तिकडची गणगण जास्त आहे, त्यामुळे मला काही तुम्हाला जास्त वेळ नाही देता आला, त्याबद्दल मीच माफी मागतो, थांबतो. जय विद्रोही.
Like, comment, and subscribe. Subscribe for more content.